नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी माय मराठी बोलते हा आत्मकथनात्मक निबंध आपण बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. माझ्या मराठीची बोलू कवी कवतिके, परी अमृतातेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मिळवीन मराठीच्या अभिमानापायी. ज्ञानेश्वरांनी मराठी भाषेचे समर्थपणे व मार्मिक शब्दात केलेले हे वर्णन मी पुस्तकात वाचत असतानाच त्या ओळीतून कोणीतरी प्रतिसाद दिल्याचे मला जाणवले. शब्द बोलू कसे लागले, त्यामुळे सुरुवातीला मी आश्चर्यचकित झाले. थोड्याच वेळात एक तळमळ हाक ऐकू आली. ती हाक होती आपल्या माय मराठीची. बाळ, आज किती दिवसानंतर मला बोलण्याची संधी मिळाली आहे. मी मायबोली मराठी आज तुझ्याशी संवाद साधणार आहे. मी महाराष्ट्राची राजभाषा मराठी. माझ्या अंतरंगात अनेक विचारांची साठवण आहे. आज माझ्या मनातील ज्वालारूपी धगधगणाऱ्या अनेक विचारांचा उद्रेक झाला आहे. असंख्य प्रश्न माझ्याभोवती गुंतून पडले आहेत. त्या सर्व प्रश्नांची उत्तरे बाळ तू मला देशील ना? माझ्या मनाचा, प्रश्नांचा तू विचार तरी नक्कीच करशील अशी मला खात्री आहे. पुष्पा माझी पुष्प मोगरी, जैसी परिमळा माझी कस्तुरी, तैसी भाषा माझी साजरी मराठिया. हे फादर स्टीफन्सन यांनी माझे केलेले वर्णन खरोखर कितीतरी सुंदर आहे. माझ्या रूपांचे, गुणांचे असे वर्णन अनेक कवींनी केले. ज्ञानेश्वरांनी माझा पाया समृद्ध केला तर तुकारामांनी त्यावर कळस चढवला. माझ्या मनामध्ये अनेक संतांनी आपल्या अभंगातून, भारुडातून, पोवाडे यातून नानाविध प्रकाराची भर घातली. संत, तंत, पंत यांनी त्या मराठी काव्याचे दालनच समृद्ध करून टाकले. अनेक अष्टपैलू लेखक, कवी मला लाभले. माझे साहित्य हे अनेक अंगांनी समृद्ध झाले आहे. वि. स. खांडेकर, वि. बा. शिरवाडकर, वि. दा. करंदीकर यांनी ज्ञानपीठ पुरस्काराने मला मानाचा मुजरा दिला. हे सुंदर क्षण, आठवणी यांचे स्मरण झाले की माझे हृदय समाधानाने भरून येते. संस्कृत प्राकृत ही भाषा माझी जननी आहे. पण तरीही आज तुम्ही माझे वाङ्मय समृद्ध करून वेगळी अशी ओळख मला दिली आहे. परंतु माझी ओळख कायमस्वरूपी टिकेल का, असा प्रश्न आता माझ्या मनाला सलतो आहे. माझी मराठी असे मायभाषा, हिच्या कीर्तीचे तेज तिन्ही लोकी चढे, गोडी न राहे सुधे माझी आता, पळाली सुधा स्वर्गलोकाकडे. ना. गो. नांदापूरकर यांनी केलेले हे वर्णन पाहून मला खूप आनंद होतो. परंतु माझी आजची दयनीय स्थिती पाहून जीव कासावीसच होऊ लागतो. बाळ, आज आपल्या मातृभाषेपेक्षा परकीय भाषेची ओढ तुम्हाला जास्त दिसते. स्वतःची ओळख तुम्हाला तुमच्या मायबोलीतूनच होते. पण दुसऱ्या माध्यमातून शिकताना अगदी सहज तुम्हाला माझा विसर पडतो.
सरकारी कचेऱ्या, परीक्षा सोडल्या तर त्या व्यतिरिक्त मायबोलीचा तुम्ही क्वचितच वापर करता. तुम्हाला देखील मराठीतून बोलण्यापेक्षा इंग्रजीतून बोलणे प्रतिष्ठित वाटते. सुरुवातीला सरकारने मराठीला IT हा विषय पर्यायी सुचवून माझी गळचेपी केली. त्याचबरोबर फ्रेंच, जर्मन या भाषाही अनेक शाळातून पर्यायी ठेवण्यात आल्या. आजच्या जागतिकीकरणाच्या युगात निश्चितच आपल्या संस्कृतीवर अनेक आक्रमणे होत आहेत. भाषा हा संस्कृतीचा पाया आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावरील भाषा शिकणे आवश्यक आहे, पण त्यासाठी माझा बळी देणे, आपल्या मायबोलीला ढवळणे हे कितपत तुम्हाला योग्य वाटते? जपान, रशिया हे देश स्वतःच्या मातृभाषेतूनच व्यवहार करतात, पण आज ते आघाडीवर असलेले देश आहे. भाषा लोप पावली की तिच्याबरोबर अनेक सांस्कृतिक संदर्भही नष्ट होतात. अनेक लोककला, साहित्य या सगळ्यावरच त्याचे दूरगामी परिणाम होतात. मला एवढे सांगायचे आहे की ज्या मायबोलीतून तुम्हाला स्वतःची ओळख होते, तुमचे व्यक्तिमत्व समृद्ध होते, त्या मायबोलीचे तुम्ही निश्चितच रक्षण करा. तिचा वारसा तुम्ही जतन करून ठेवाल अशी माझी खात्री आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी माय मराठी बोलते हा निबंध तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत नवीन निबंधासह. तोपर्यंत आपले नेहमीचेच मस्त राहा, मस्त खा आणि भरपूर अभ्यास करा. Bye bye.